नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. तर आज आपल्या गावची खीर आहे आणि आपला आहे ट्रॅक्टर सुरेश भाऊ. चाललंय आज खीर बनवायचं. ट्रॅक्टर आपला ट्रॅक्टर सुरेश भाऊ.
काढले काढले, अजून हाय ती काढणारी बरं आहे की.
चला.
अहो, लेवल आल्यावर कमी करा क्वाक, तेवढं पाहिजे इतरायचं. लेवल आहे की जंब्या.
पाईपनं भरले नसते ते.
प्रदीप भाऊ सामील आहे आपला, हा नाही प्रदीप भाऊ. चाललेला आहे दिंडीचा कार्यक्रम. छोटीशी यात्रा आहे. खाली लावलंय आता आहे आंब्याचं वगैरे जळण आहे खाली. छोटे छोटे मुलं आनंद घ्यायला लागले सर्व.
फोन केले दिसतंय का?
ते हा ते पण बरोबर. वय बाबा सर, चांगलाच धूर यायला लागला खाल्लं, म्हणजे पेटलंय बऱ्यापैकी खाली. सगळं काही इथं चाललंय सगळं वाटप. दिलीप भाव आहे ते देणं काय असं तिकीट देते, ते येते खायला खीरसाठी. ट्रॅक्टर आपला आहे बरं का, हा आणलाय आपण कार्यक्रमला ट्रॅक्टर. तर बघा, असं एन्जॉय चाललंय आज यात्रा, छोटीशी यात्रा आहे आज. अ रांजो, हा काय पैलवान, आपलं पैलवान रणजित पैलवान आहेत. चाललंय यात्रा आज अशी बरं का. छोटीशी यात्रा आहे आपलं हे रांजा. श्रावण महिन्यातली आता दिंडी आहे आमच्या गावाची, 4 वाजता पालखी आहे. ठीक आहे, जवळ घेतोय बघा. हो. तर चला, आता पुढल्या वेळेत भेटतो. धन्यवाद, नमस्कार सर्वांना.